वारकरी संप्रदायाची परंपरा मोठ्या भक्तिभावाने जोपासणारे हे गाव आहे आमखेड. या गावावर 2021 मध्ये घनघोर नैसर्गिक आपत्ती कोसळली होती. ढगफुटीमुळे येथील सिंचन तलावात क्षमतेपेक्षा जास्त पाणी साठल्याने तलावाच्या भिंतीला भगदाड पडले होते. त्याची तातडीने दुरुस्ती करण्यासाठी चिखली विधानसभा मतदारसंघाच्या जनहितदक्ष आमदार माननीय सौ श्वेताताई महाले पाटील यांनी विधानसभेत अनेकदा आवाज उठवला.
जलयुक्त शिवारच्या माध्यमातून जास्तीत जास्त माझ्या मतदारसंघातले, आमच्या बुलढाणा जिल्ह्यातले गावं त्या ठिकाणी घेण्यात यावेत, अशी सुद्धा विनंती अध्यक्ष महोदय मी आपल्या सर्वांना करते.
परंतु असंवेदनशील, शेतकरी विरोधी व विदर्भ विरोधी काँग्रेस प्रणित महाविकास आघाडी सरकारने तलावाच्या दुरुस्तीसाठी निधी दिला नाही. मात्र राज्यात सत्तांतर झाले आणि उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माननीय आमदार सौ श्वेताताईंच्या पाठपुराव्याकडे गांभीर्याने लक्ष दिले. मुख्यमंत्री जलसंवर्धन योजनेअंतर्गत सिंचन तलावाच्या दुरुस्तीसाठी महायुती सरकारने तातडीने निधी उपलब्ध करून दिला आणि आमखेडवासियांना मोठा दिलासा मिळाला. आज हा तलाव पूर्ण क्षमतेने भरून गावाला पाणी पुरवत आहे. यासोबतच मोदी सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत विहिरीचे बांधकाम माननीय ताईंनी केले असून गावातील 2 अंतर्गत रस्त्यांचे बांधकाम, सिमेंट बेंचची आसन व्यवस्था, श्री महादेव मंदिरासमोर सभामंडप ही कामे माननीय आमदार सौ श्वेताताईंनी पूर्ण केली आहेत. तसेच विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी गावातील शाळेत वर्गखोली बांधण्याचे कामही सध्या सुरू आहे. 2022 मध्ये पुन्हा एका संकटाचा सामना आमखेडला करावा लागला होता. येथील पाळीव पशूंना लंपी या आजाराची लागण झाल्याने पशुपालक शेतकरी बांधव हवालदिल झाले होते. त्यांना मदतीचा हात देत राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा अंतर्गत माननीय आमदार सौ श्वेताताईंनी मोफत लंपी लसीकरण शिबिर घेऊन शेतकरी बांधवांचे लाख मोलाचे पशुधन वाचवले. गावातील प्राचीन दक्षिणमुखी श्री हनुमान मंदिरही प्रसिद्ध असून आमखेड येथील श्री माऊली आश्रम ट्रस्टच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी लवकरच एक वारकरी प्रशिक्षण संस्था सुरू होत आहे. या धार्मिक क्षेत्राच्या विकासासाठी माननीय आमदार सौ श्वेताताईंनी शासन स्तरावर पाठपुरावा करून क दर्जा मिळवून दिला आहे. आमखेडचा सर्वांगीण विकास करण्यासाठी माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील वचनबद्ध असून मतदारांच्या भरघोस पाठबळावरच विकासाची वचनपूर्ती आगामी काळातही होत राहणार आहे. प्रत्यक्ष लाभातून जोडू ऋणानुबंध, सुजलाम सुफलाम करू चिखली मतदारसंघ. माननीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील.